हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता वेळ आहे संध्याकाळची आणि साहेबांनी कामावरून येताना इथे भाजी वगैरे आणली होती. तर ह्या तळायच्या मिरच्या, टोमॅटो, कांदे आणि थोडीशी भेंडी आणि वांगे वगैरे हे अशा भाज्या आणल्या होत्या. तर इथं सगळ्या भाज्या मी निवडून घेतल्या आणि त्यानंतर आता हे सगळं ना, हे व्हेजिटेबल जे बॅग आहेत ना, त्यामध्ये मी भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर हे व्हेजिटेबल बॅग जे आहेत ना, त्याच्यामध्ये जर भाज्या असल्या तर भाज्या जास्ती काळ टिकतात, खराब होत नाहीत लवकर. पण एवढं मात्र काळजी घ्यावी लागते की आतली जी भाजी आहे ती ओली नसावी, सुकी असावी, तेवढी काळजी घ्यावी लागते. नाहीतर बाकीचं मग ह्या भाज्यांना 8 दिवसापेक्षा सुद्धा जास्ती वेळ टिकतात, म्हणजे या बॅगमध्ये असल्यावरती. पण ओलं होऊ द्यायचं नाही. आणि शिवाय पारदर्शी आहे, त्यामुळं ना आपल्याला कुठली भाजी पाहिजे ती पटकन आपल्याला ती बॅग उचलता येते, शोधाशोध वगैरे करावी लागत नाही. तर आता सगळे भाज्या व्हेजिटेबल बॅगमध्ये भरून ठेवल्या. त्यानंतर आता हे सगळे कांदे वगैरे जे काही आहे ते मी भरून ठेवते. कांदे 2 किलो आणले होते, कारण की आम्हाला हप्ताभरासाठी 2 किलो कांदे लागतात. म्हणजे हप्ता 8-10 दिवसला हे जातात कांदे. तर आणि कांद्यांचा वापर जास्ती आहे आमच्या घरामध्ये, कारण नॉनव्हेज वगैरे जास्ती असतं, त्यामुळं कांद्यांचा वापर जास्ती आहे. तर आता इथे फॅनमुळं सगळा कचरा जो आहे तो उडत होता, तर सगळं भरून ठेवते आणि व्यवस्थित हे करते. त्यानंतर जेवण वगैरे करायचं बाकी होतं आणि त्यानंतर जेवण वगैरे झालं तर इथं मूवी लावली होती, बेबी, म्हणजे अक्षय कुमारची मूवी आहे देशावरची. तर ती मूवी बघायला आम्ही सगळेजण असे बसलो होतो आणि सगळेजण एवढे गुंग झाले होते की कोणाचं कोणाकडे लक्ष नव्हतं. मी ते व्हिडिओ करत होते तरीसुद्धा कोणाचं लक्ष नव्हतं माझ्याकडे. आणि त्यानंतर आता नेक्स्ट डे, तर आता इथे सकाळच्या वाजलेले आहेत 6:30 आणि आज मुलांना सुट्टी होती. महाशिवरात्री असल्यामुळे मुलांच्या शाळेला सुट्टी होती दोघांच्या पण, आणि शिवाय साहेबांनी सुद्धा आज सुट्टी घेतली होती, त्यांनासुद्धा कामाला जायचं नव्हतं. त्यामुळं सगळेजण निवांत झोपलो होतो. तरीसुद्धा म्हणजे उठले मी, कारण की आता थोड्याच वेळामध्ये सगळेजण उठतील आणि लगेच उठल्या उठल्या सगळ्यांना भूक लागलेली असते, त्यामुळं काही ना काहीतरी मला पटकन बनवावं लागेल नाश्त्याला. तर इथे बघा ना, बाहेर हे बाल्कनीचा गेट उघडला ना, पटकन इथे माझी रोपांवरती लगेच नजर जाते. हे म्हणजे एक कांद्याची पात आली होती, त्यानंतर इथे कढीपत्ता आणि छोटे छोटे कोथिंबीर पण आली होती. इथं बघा, हे मोगऱ्याचं रोप आहे, त्याला 2 कळ्या उमटलेल्या आहेत. आणि इथे ना ह्या रोपाला ना कमी फक्त 1-2 असे फुलं येतात, जास्ती फुलं येत नाहीत याला.
तर त्यानंतर इथे मी वापस आली आहे किचनमध्ये, कारण की मला स्वतःलाच थोडीशी भूक लागली होती. आणि रोज जे आहे ते मी ह्या टायमापर्यंत चहा बिस्किट वगैरे काही ना काहीतरी खाऊन बसते, पण आज काहीच खाल्लं नव्हतं. त्यामुळं आता इथे अगोदर हे जे भांडे आहेत रात्री घासून ठेवलेले, तर त्याच्यावरती ना मी कापड झाकून ठेवलं होतं, बाकी मांडणीला लावले नव्हते भांडे. तर आता पहिलं ते मी काम करून उरकून घेते, हे भांडे मांडणीला लावायचं. त्यानंतर किचन पूर्ण रिकामी झालं की मग नंतर मी चहा वगैरे बनवेन आणि काहीतरी थोडं फार का होईना चहा बिस्किट वगैरे खाईन. आणि त्यानंतर मग बाकीच्यांसाठी काय काय म्हणजे नाश्त्याला काय बनवायचं काय नाही ते नंतर ठरवेन मी. आणि साहेबांनी सांगितलं होतं की त्यांच्यासाठी काही पोहे वगैरे काही बनवायचे नाहीत, कारण की रात्री चिकन आणलं होतं आणि त्याची भाजी अजून होती. त्यामुळं साहेबांनी सांगितलं होतं की फक्त भाकरी टाक आणि नाश्त्याला मी भाजी आणि भाकरीच खाईन. आणि बाकी मग मुलांसाठी म्हणल्यावरती पोहे बनवायचे होते. आणि मुलांसोबत मला सुद्धा म्हणजे लाल पोहे आवडतात. लाल पोहे आता तुम्ही म्हणत असाल लाल पोहे कसले आले, फक्त त्यामध्ये ना हिरवी मिरची टाकण्याऐवजी लाल तिखट टाकते आणि तसे पोहे मुलांना खूप आवडतात आणि सोबतच मला पण आवडतात. आम्ही तिघंही आवडीने खातो. तर आता इथे सगळ्यात अगोदर मी चहा बनवते आणि चहासाठी मी ना थोडंसं दालचिनी पण टाकली गरम पाण्यामध्ये आणि 2 काळी मिरी टाकले आणि त्यानंतर अद्रक खिसून टाकली आणि त्याला व्यवस्थित असं उकळी फुटल्याच्या नंतर त्यामध्ये चहापत्ती वगैरे टाकली. आणि आता ना आज मी साखरेचा चहा बनवणार नाही तर गुळाचा चहा बनवणार आहे. तर कधी कधी मला असा गुळाचा चहा वगैरे पिण्याची इच्छा होते, त्यामुळं मी गूळ नेहमी ठेवते घरामध्ये. तर आता गुळाचा चहा बनवण्यासाठी मी ना त्यामध्ये बरोबर गूळ टाकलं आहे, जेवढं म्हणजे मला गोड लागतं तेवढं गूळ टाकलं. आणि याच्यामध्ये ना फक्त एवढंच फक्त वेगळं असतं की जेव्हा चहा उकळत असतो ना तेव्हा त्यामध्ये लगेच दूध टाकायचं नसतं. तर जेव्हा आपलं दूध टाकायचं ना त्या टायमाला गॅस बंद करायचा आणि त्यानंतर मग दूध टाकायचं आणि दूध टाकून झाल्याच्या नंतर पुन्हा गॅस ऑन करायचा आणि मग हे चहा व्यवस्थित असा उकळून घ्यायचा. कारण की ना जेव्हा उकळी चालू असते ना चहाला आणि त्यामध्ये जर आपण दूध टाकलं तर ते दूध लगेच फाटतं आणि चहा तेवढा खराब होतो. त्यामुळं ना जर तुम्हाला गुळाचा चहा आवडत असेल तर अशा प्रकारे ट्राय करून बघा, कधीच तुमचा चहा फाटणार नाही. आणि आता इथे माझा मस्तपैकी गुळाचा चहा तयार झालेला आहे. आणि त्यानंतर ना मी काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही दिवसभर, कारण की आम्ही खाऊन पिऊन आराम केला दिवसभर सगळ्यांनीच, त्यामुळं काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही. तर आता डायरेक्ट भेटूया संध्याकाळी. तर आता इथे संध्याकाळच्या वाजलेले आहेत 5 आणि मी इथे अगोदर भांडे वगैरे घासून घेते, सगळं किचन क्लीन करते, त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. कारण की आज साहेबांनी सांगितलं होतं भरलेली वांगी बनवायची आहेत आणि चपात्या, भजी आणि डाळ भात हे सर्व बनवायचं आहे. त्यामुळं थोडंसं लवकरच स्वयंपाकाला स्टार्ट केलं आहे आज.
आणि आता इथे मी जेवढी काही कामं बसून करता येतील ना तेवढी बसून अगोदर करते. किचनमध्ये <laughs> खाली फ्लोअरवरती बसले मी आणि त्यानंतर हे अगोदर भाजीची तयारी करून घेते, त्यानंतर चपात्याचं पीठ वगैरे मळून घेते. तर इथे ना हे वांगे जे आहेत ते चिरून असं चार म्हणजे चौकोन चिरून मी असं पाण्यामध्ये टाकून घेतले सगळे. आणि त्यातले ना 2 वांगे खराब निघाले, ते मी साईडला काढून घेतले. तर आता इथे मी एका ताटामध्ये ना शेंगदाण्याचं कूट घेते. जेवढं लागतं शेंगदाण्याचं कूट, जेवढं हवं आहे तेवढं शेंगदाण्याचं कूट घेतलं. त्यानंतर त्यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकली. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकून घेतली. त्यानंतर घरगुती काळा मसाला 2 चमचा टाकला. त्यानंतर आता इथे थोडंसं गोड तेल टाकून घेते आणि हे सगळं जे आहे ते मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आणि याच्यामध्ये ना थोडंसं मसाला पण टाकायचा, चिकन मसाला वगैरे असेल ना तर ते थोडंसं टाकायचं याच्यामध्ये, अजून टेस्ट वाढते याची. तर आता हे सगळं मी एकजीव करून घेतलं आणि त्यानंतर आता हे सगळं आहे ना ह्या वांग्यामध्ये हा सगळा मसाला जो आहे तो मी भरून घेणार आहे. आणि ही भरली वांगी किंवा वांग्याचं भरीत वगैरे हे ना म्हणजे खूप टेस्टी लागतं, पण ना जास्तीत जास्त प्रॉब्लेम हाच होतो वांग्याचा की किडके वांगे निघत असतात जास्तीत जास्त. त्यामुळं ना तेवढं नुकसान होतं ना आपलं, म्हणजे वजनामध्ये वांगे एवढी भरतात आणि त्याचा आपण पैसे वगैरे देतो, पण त्यानंतर अर्धी वांगे तर फेकून द्यावे लागतात, किडलेले असतात त्यामुळं. तर आता इथे सगळे जे वांगे आहेत ना जे चांगले चांगले होते निवडून घेतलेले ते सगळे वांगे इथे मी चिरून त्याच्यामध्ये व्यवस्थित मसाला भरून घेतला आहे. आणि ह्या भाजीमध्ये ना जास्ती काही अजून टाकायची गरज नाही, बस एवढंच मसाला याच्यासाठी पुरेसा आहे. आता याला ना फक्त तेलामध्ये राई जिरे कढीपत्ता वगैरे टाकून फोडणी दिली किंवा झाली मग भरली वांगी तयार आपली. आणि आता इथे मी भरल्या वांग्याला फोडणी देण्यासाठी ते सगळं जे काही साहित्य लागणार होतं ते घेतलं. तर आता इथे पॅन ठेवला आणि त्यामध्ये थोडंसं गोडं तेल टाकून घेतलं. तर साधारणतः 1.5 चमचे मी गोडं तेल टाकलं होतं. आणि आता त्यामध्ये ना राई जिरे वगैरे टाकून घेणार आहे. आणि राई आणि जिरे व्यवस्थित तडतडले. त्यानंतर मी याच्यामध्ये हा बारीक चिरलेला मीडियम आकाराचा टोमॅटो जो होता तो टाकला. आणि आता टोमॅटो जो आहे ना तो मऊ शिजेपर्यंत त्याला तेलामध्ये असं व्यवस्थित फ्राय करायचं. नंतर त्यामध्ये थोडासा म्हणजे कढीपत्ता टाकला आहे, ते किचन गार्डनमधला थोडासा कढीपत्ता घेतला होता तर तो टाकला त्याच्यामध्ये. तर आता इथे टोमॅटो पण व्यवस्थित असं मऊ झालेला आहे. तर आता याच्यामध्ये ना हे भरलेली जी वांगी आहेत ती मी असंच टाकणार आहे.
आणि आता ही वांगी जी आहेत ती तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झालेली आहेत. त्यानंतर त्याच्यावरती जे उरलेलं शेंगदाण्याचं कूट होतं ना मसालेवालं ते टाकून घेतलं. आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते, कारण की वांगे ह्या पाण्यामध्ये शिजली पाहिजे आणि जास्ती रसा वगैरे मी बनवणार नाही, थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहे. तर आता इथे भाजी शिजत होती बाजूला, तर इथे मी बाजूलाच कुकर लावून घेते. तूर डाळ आणि भात वगैरे शिजवते, कारण की मुलांना रोज डाळ आणि भात तर सोबत लागतोच. तर आता इथे ना तूर डाळ जी होती त्याच्यामध्ये मी सगळं जिन्नस जे लागतं डाळीसाठी ते टाकून घेतलं. कोथिंबीर, मिरच्या कट करून टाकल्या, त्यानंतर टोमॅटो टाकला, त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकली. तर आता याच्यामध्ये ना थोडंसं हे टाकायचं राहिलं, हळद. आणि हे सगळं एकत्र करून जर आपण डाळ शिजवली ना तर खूप टेस्टी डाळ होते. एकदा ट्राय करून नक्की बघा. आणि आता डाळ, भात, भाजी वगैरे झालेली आहे सगळी. तर आता इथे लगेच मी चपात्यासाठी पीठ मळून घेतले. आणि आता सोबतच भजी बनवण्यासाठी ना कांदे आणि मिरच्या, कोथिंबीर हे सगळं कापून घेते आणि भजीचं पीठ जे आहे ना ते तयार करून घेते. म्हणजे असं थोडं थोडं असं दिमाखानं कामं घेतली ना तर होतात पटापट. तर आता इथे कुकर वगैरे याला 3 शिट्ट्या होईपर्यंत माझा इथे भजीची तयारी पूर्ण होईल. आणि भाजी तर ऑलरेडी शिजलेली आहे. आणि इथे कटपॅडच्या बाजूला जो रेड कलरचा बाउल दिसतोय ना प्लास्टिकचा, तर तो ना मी असंच म्हणजे कांदे वगैरे कापले तर त्याचे साल वगैरे किंवा काही मिरचीची देठं म्हणा, आणि कधीही मी काही कटिंग वगैरे करत असेल तर सगळा जो कचरा आहे तो या बाउलमध्ये साठवून ठेवते आणि त्यानंतर मी डस्टबिनमध्ये टाकते. म्हणजे पूर्ण किचन खराब होणार नाही कोणतीही भाजी कापताना. आणि आता त्यानंतर इथे मी बेसन पीठ घेते जेवढं लागतं तेवढं. आणि त्यानंतर आता इथे हा बारीक चिरलेला कांदा, मिरच्या, कोथिंबीर हे सगळं मी याच्यामध्ये टाकलं. त्यानंतर आता थोडंसं धना पावडर टाकते आणि भजीमध्ये थोडंसं धना पावडर टाकलं ना तर त्याची टेस्ट वाढते. त्यानंतर त्याच्यामध्ये चोळून थोडासा ओवा टाकला 1 चमचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडीशी हळद टाकून घेतली. आणि त्यानंतर आता हे सगळं जे आहे ना ते एकजीव करून घेते आणि थोडं थोडं पाणी टाकून भजीसाठी पीठ तयार करते. बाकी याच्यामध्ये ना सोडा वगैरे असेल ना तर तो मी नंतर टाकेन, कारण भजी आत्ताच लगेच बनवणार नाही, थोड्या वेळाच्या नंतर बनवेन. अगोदर चपात्या वगैरे बनवून घेईन आणि लास्टला मग भजी बनवून घेईन, कारण की भजी थंड झाल्या तर मग ते चवीला चांगला नाही लागत.
आणि आता त्यानंतर लगेच मी इथे चपात्याला सुरुवात केली आहे. आणि चपात्या आज मी ना ह्या लोखंडाच्या तव्यावरती बनवणार आहे. तर हा तवा ना आम्ही बदलापूरवरून आणला होता, अतिशय स्वस्त म्हणजे 150 रुपयाला आला होता हा तवा. आणि दिसायला खूप छान होता, एकदम छोटासा क्यूट असा तवा होता, त्यामुळं मी घेतला होता. म्हणजे फक्त दिसायला चांगला होता त्यामुळं घेतला होता. आणि तिकडे नवी मुंबईला वगैरे जाताना कधी कधी म्हणजे आम्ही बाईकवरती जातो ना, तर तेव्हा बदलापूरमध्ये असं रस्त्याच्या बाजूला हे तवा, पॅन वगैरे असं लोखंडाच्या ज्या वस्तू आहेत त्या भांडे वगैरे तर ते घेऊन बसलेले लोकं असतात. तर त्यांच्याकडून मी हा तवा घेतला होता. तर खूप छान आहे आणि जड वगैरे आहे, पण अतिशय स्वस्त दरात भेटला मला हा. आणि आज ना आमच्या इथे ते महाशिवरात्री निमित्त ना गावामध्ये ना मेला होता, म्हणजे जी जत्रा असते ना ते होती. तरी ते मला वैभव सारखं सारखं मस्का पॉलिशी करत होता, मम्मी जाऊ का मी माझ्या मित्रांसोबत जाऊ का असं म्हणून सारखं सारखं विचारत होता. तर मी सांगितलं त्याला की पप्पाला विचार, पप्पाने परमिशन दिली तर जा, नाहीतर नको जाऊ. तर तो आता गेला आहे पप्पाला विचारायला. आणि पप्पांची परमिशन भेटल्या भेटल्या लगेच वैभव गेला जत्रेमध्ये म्हणजे मेल्यामध्ये. आणि तसं तर आम्ही सगळेजण गेलो असतो त्याच्यासोबत, पण अनुष्काचे पेपर आहेत 12वीचे, त्यामुळं ती बोलत होती की मला नाही यायचं, माझा अभ्यास बाकी आहे असं बोलत होती. त्यामुळं तिला एकटीला सोडून जाणं हे योग्य नाही वाटलं आम्हाला. त्यामुळं आम्ही काय दोघं पण गेलो नाही, फक्त वैभव आणि वैभवचे मित्र हे सगळेजण मिळून गेले पोरं पोरं फिरायला. आणि आता इथे माझ्या सगळ्या चपात्या वगैरे बनवून झाल्या. त्यानंतर किचन जे आहे ते क्लीन करून घेतलं. आणि चपात्या बनवताना मी पोळपाटच्या खाली एक डस्टर ठेवते, ज्यामुळं म्हणजे किचन जे आहे ते जास्ती घाण होत नाही. आणि लगेचच मी पोळपाट, बेलणं वगैरे जे काही भांडे खराब झाली होती चपात्या बनवण्यासाठी तर ते सगळे मी घासून घेतली. आणि त्यानंतर लगेच इथे भजी पण तळून घेतले, कारण की आता लगेच जेवायला बसायचं होतं. आणि साहेबांना भूक लागली होती, अनुष्काला पण भूक लागली होती, त्यामुळं जेवण करून घेणार होतो. बाकी वैभव तर खाऊन गेला होता. आणि आता त्यानंतर इथे साहेबांना बघा म्हणजे मस्तपैकी ताट वाढून दिलं होतं. तर अशा प्रकारची थाळी सजवायला ना खूप छान वाटतं. हां, थोडीशी मेहनत लागते जास्ती, पण कधी कधी असं आपल्या माणसासाठी असं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे बनवलं आणि असं जर ताट सजवून दिलं ना तर ते छान वाटतं त्यांनासुद्धा आणि आपल्यालासुद्धा. आणि जेवण वगैरे झाल्याच्यानंतर आता आम्ही निघालो होतो आईस्क्रीम खायला, कारण की वैभव गेला होता फिरायला.
जत्रेमध्ये. पण आता आम्ही तिघंजणच घरी होतो, त्यामुळं ना अनुष्काला आईस्क्रीम खायची होती. तर तिने सांगितलं की पप्पा माझ्यासाठी पार्सल घेऊन या. पण साहेब बोलले की तुला 10 मिनटासाठी का होईना यावं लागेल, गाडीवर घेऊन जातो आणि गाडीवरच येऊया. पण थोडंसं ब्रेक घे, अभ्यास कंटिन्यू केला तर काहीच ध्यानात राहणार नाही, त्यामुळं थोडंसं ब्रेक घे, जाऊन आईस्क्रीम वगैरे खाऊन येऊ, त्यानंतर वापस तुझा अभ्यास जो करायचा आहे तो कर, असं म्हणून सांगितल्याच्या नंतर मग कसं तरी जबरदस्ती करून अनुष्काला आम्ही बाहेर काढलं आणि आता निघालो आहे आम्ही तिघंजणं आईस्क्रीम खायला. तर इथे आमच्या सोसायटीच्या बाजूलाच एक सोसायटी आहे, तर तिथेच आईस्क्रीमचा गाडा असतो, उभा असतो. तर कधी कधी आम्ही येतो असं आईस्क्रीम खायला वगैरे इथे. आणि आता इथे माझ्यासाठी आणि अनुष्कासाठी फालुदा बनवायला चालू आहे. आणि इथे बघा, हे आईस्क्रीमच्या गाडीचं नाव जे आहे ते उलटं दिसतंय, कारण की मी ना फ्रंट साईडचाच कॅमेरा यूज करते जास्तीत जास्त, त्यामुळं ना थोडंसं नाव वगैरे काही असलं तर ते उलटं दिसतं कॅमेरामध्ये. पण ते बॅक साईडचा कॅमेरा वगैरे यूज करायचा म्हणलं ना तर मला ते कम्फर्टेबल वाटत नाही, त्यामुळं मी फ्रंट साईडचाच कॅमेरा यूज करते. आणि अनुष्का आणि साहेब हे दोघंजणं पण ना व्हिडिओमध्ये यायला ना मागतच नाहीत, त्यांना लाज वाटते, बोलतात आमचा व्हिडिओ नको करू, तुझं तुझं एकटीचं कर असं बोलतात. आणि मी कधीही व्हिडिओ स्टार्ट केला ना तर ते लपायला चालू करतात, त्यामुळं मी काही त्यांना फोर्स वगैरे करत नाही. मी माझा माझा एकटीचाच व्हिडिओ बनवते. आणि थोडंसं वैभव मला सपोर्ट करतो, वैभव माझ्या व्हिडिओमध्ये कधीही असतो. तर आता इथे फालुदा खात खात आम्ही व्हिडिओ कॉल केला होता माझ्या भावाला आणि त्याच्याशी बोलणं चालू होतं. आणि इथे बघा, आमच्या पाठच्या साईडलाच इथे हा न्यू प्रोजेक्ट चालू होता. तर खूप छान छान प्रोजेक्ट आहेत इथे आणि खूप छान छान फ्लॅट्स वगैरे पण आहेत. तर फ्रेंड्स, आता आम्ही इथे खातोय फालुदा आणि तुम्ही पण या फालुदा खायला. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्यामुळे इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.